आज आहे आमच्या लग्नाची ॲनिव्हर्सरी. ॲनिव्हर्सरी असल्यामुळे आम्ही चाललेलो आहे फिरायला. माझी पिहू आणि माझे मिस्टर आणि मी, आम्ही आमच्या रिक्षात चाललेलो आहे फिरायला. बघा, आम्ही चाललेलो आहे कात्रजला. लई दिवसापासून वाटत होतं पिहूला प्राणी दाखवावे, म्हणून पिहूला आम्ही ॲनिव्हर्सरी पण होती आणि फिरायला पण जायचं होतं, म्हणून आम्ही पिहूला कात्रजला घेऊन चाललेलो आहे. फिरून पण होईन, तिला प्राणी पण बघून होत्या. तिथं येऊन तिला भूक लागली म्हणून तिला रस पाजला. त्यानंतर आम्ही आतमध्ये जाऊन अशा प्रकारचे मोठे मोठे साप पाहिले. हे बघा कसा साप शांत पडलेला आहे झाडावर. त्यानंतर पिऊनी आणि तिच्या पप्पांनी सापाचे तिथं फोटो काढले. बाहेर आल्यानंतर फोटो काढले. व पिऊ कशी सापाच्या तोंडात हात घालून फोटो काढते बघा. ते नकली साप आहेत. त्यानंतर आम्ही पुढे गेल्यावर माकडे बघितली. तिथं खूप छोटी छोटी माकडं होती. माकडांची पिल्लं भरपूर माकडे अशी होती. पुढे गेल्यावर परत तिथं एक मोठा साप होता, अजगर होते अजगर. नंतर पाण्यात बघा का शांत पकडले मगर. पिऊ तर मगर बघून लय खुश झाली, पण मगर काय हलत नव्हतं, मगर शांत झोपलेले होते. त्याच्यानंतर पुढे पण सापच होते, पण जरा वेगवेगळ्या प्रकारचे साप होते. हा लय मोठी पाल आहे बहुतेक मला, ती पण शांत पडून होती एकाच ठिकाणी. त्यानंतर
आम्ही नंतर मोर, हरिण, अस्वल, रानमांजर अशा प्रकारचे आम्ही नंतर प्राणी बघितले. हत्ती पाहायला गेलतो, पण हत्ती लय लांब होता. आम्हाला उशीर झाल्यामुळं आम्ही तसंच माघारी आलो. नंतर आम्ही फोटो काढले घरी येताना. पिऊला घरी येता येता परत भूक लागली म्हणून तिने येताना घेतली कॉटन कँडी. बघा कशी कॉटन कँडी खाती.
तिला कॉटन कॅन्डी लय आवडते. नंतर आम्ही घरी येता येता थोडी भूक लागली म्हणून येताना घेतली होती पाणीपुरी. मग आम्ही पाणीपुरी खाल्ली आणि येता येता केक पण आणला होता, तो कट केला आणि तो पण खाल्ला. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की लाईक, कमेंट, शेअर करून सांगा. धन्यवाद.